नमस्कार, मी सौ विशुदा विठ्ठल आजगावकर, राहणार सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. स्वयंप्रभा महिला मंच आयोजित होऊ दे व्हायरल या राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेकरिता मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे मनी आठवला तो निसर्ग, मनी आठवला तो निसर्ग. पाहूनही गोड सकाळ मन उत्साहाने भरून आले. पाहूनही गोड सकाळ मन उत्साहाने भरून आले. मनी आठवला तो निसर्ग, मनी आठवला तो निसर्ग, ज्याने मला जगणे शिकवले. अहो समोर पाहते तर काय, अहो समोर पाहते तर काय, मन माझे क्षणात वेडावले. ती हिरवीगार नववधू पाहता जणू जीवनशैलीचे पैलू पडले. ती हिरवीगार नववधू पाहता जणू जीवन शैलीचे पैलू पडले. आता मात्र मी खूप लाजले, आता मात्र मी खूप लाजले. एकीकडे तो वेडा सूर्य, एकीकडे तो वेडा सूर्य माझ्यावर प्रेमाची किरण उधळत होता, माझ्यावर प्रेमाची किरण उधळत होता. तर दुसरीकडे तो मनमोहक पक्षी, तर दुसरीकडे तो मनमोहक पक्षी त्याच्या सुंदर गाण्यातून जणू मला प्रेमाची मागणी घालत होता. आता पुढे काय असेल बरे, आता पुढे काय असेल बरे याचे कुतूहल निर्माण झाले. आणि समोर पाहता आणि समोर पाहता गाय वासरू, गाय वासरू आणि माझे वात्सल्य, माझे आईपण चटकन हृदयात दाटून आले, चटकन हृदयात दाटून आले. आता बरे काय दिसेल याची उत्कंठा शिगेला पोचली. आता बरे काय दिसेल याची उत्कंठा शिगेला पोचली. आणि दिसला तो नयनरम्य अथांग समुद्र, आणि दिसला तो नयनरम्य अथांग समुद्र. त्या समुद्राच्या लाटात आनंद शोधताना अचानक बरसला तो पाऊस. मग डोळे उघडून पाहू दे, मग डोळे उघडून पाहत असताना विलक्षण मला स्वप्न पडले. विलक्षण स्वप्न होते ते, कारण मी बिछाण्यावर होते, कारण मी बिछाण्यावर होते आणि कौलातून पाणी माझ्या अंगावर पडत होते. आता मात्र मी खुदकन हसले, आता मात्र मी खुदकन हसले आणि स्वतःलाच म्हणाले, मनी आठवला तो निसर्ग, मनी आठवला तो निसर्ग. धन्यवाद.